मी अ, अ, सेंद्रिय शेती मार्गदर्शक अ, मुन्ना मनियार. आज अ, आपण आपल्या सेंद्रियचे रिझल्ट तपासण्यास तपासण्यासाठी या दादांकडे आलो आहे. तर आपण पहिल्यांदा यांना नाव विचारूया. नमस्कार दादा, नाव?
नमस्कार. खंडू बबन जांभरे.
ओके. अ, आपण अ, काय वापरलं होतं आपल्या शेतीला या ठिकाणी?
काय याचं नाव?
Oniton.
Oniton.
हम्म, हम्म. Oniton वापरलं. ब ओके, सेंद्रिय Oniton वापरलं आपण.
Oniton वापरलं. से- सेंद्रिय सेंद्रिय.
ओके, तर कशा प्रकारे वापरलं त्या?
ते पाण्यामधून सोडलं, काही फवारणीला घेतलं.
हां, काही फवारणीला घेतलं.
हं.
बरं, आता काय तुमचा अनुभव काय सांगाल बुवा याच्या आ- याच्या म्हणजे ज्या वेळेला Oniton घेतलं नव्हतं त्याच्या अगोदरचे तुमचे कांदे आणि घेतल्याच्या नंतर काय बदल घडला?
अनुभव हां आ त्याच्या अगोदर साईज एकदम कमी होती बा कांद्याची, आणि ज्या वेळेला हे Oniton हे व- वापरल्यानंतर कांद्याची साईज व्यवस्थित झाली, म्हणजे एक नंबरच झाली.
ओके, एक नंबर. कशी साईज झाली आपल्याला दाखवाल का जरा थोडंसं? आपण
हा बघा ना, इथं कॅमेरा गॅरी
इकडे कॅमेरा घ्या बरं जरा. पहा, हे Oniton वापरल्याच्या नंतर ह्या कांद्याची साईज आणि कलर कशा प्रकारे झालाय आपण अ, पाहू शकता. म्हणजे सा- साधारणतः बुवा साईज आणि कलर दोन्हींनाही यामुळे फरक पडला.
फरक पडला भरपूर.
साधारण अ, काय अंदाज आहे तुमचा, किती उ- किती अ, क्षेत्र आहे हे?
आता एक एकर आहे बुवा, एक दोन गुंठ, म्हणजे एक एकर तर पक्क आहे.
बरं, किती गळीत झाला असेल साधारण तुमचा आला काय?
माझा असा ज्याने ज्याने बुवा कांदे पिकवलेत बुवा, ज्याला अनुभव आहे त्यांचं म्हणणं आहे का कमीत कमी साडेतीनशे ते साडेतीनशेला ओलांडून चारशेपर्यंत पिशवी पावणे चारशेपर्यंत जायला पाहिजे.
हम्म. चार पावणे चारशे बर बर म्हणजे सगळाच जवळजवळ सगळाच कांदा असा निघाला.
साडेतीनशे तर पक्की निघेल बुवा. हा एक नंबर झाला, म्हणजे साईज साईज
दुसऱ्या दुसऱ्या गोणीमध्ये दुस दुसऱ्या गोणीमध्ये चेक करूया आपण त्या ठिकाणी.
हा बघा
बरं थांब मी शिलापूर जा जातो मी
दुसऱ्या दुसऱ्या गोणीमध्ये देखील पहा कांद्याची
बा
एकच मिनटं थांबतो आता.
साईज एक एक नंबर साईज झालेली आहे.
हा एक नंबर झालेली आहे. कलर बिलर
ओके, अं, तुम्ही या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
समाधानी, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
बर, या माध्यमातून तुम्ही शेतकरी बांधवांना काय संदेश?
ओके. शेतकरी बांधवांना हे ऑर्गनाईजचे हे समजा हे आहेत औषधं, हे पिकाला नेहमी देणं गरजेचं असतं.
याने प्रोडक्शन
प्रोडक्शन वाढतं आणि उत्पन्नसुद्धा वाढतं.
ओके, आभारी आहे साहेब. आपण आमच्या आमच्या का चॅनलला एवढी आपली मुलाखत दिली आणि शेतकरी बांधवांपर्यंत आपला मेसेज पोहोचवला त्याबद्दल आम्ही आपले आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार.